या ठिकाणी जे विद्यार्थी संघटनेच्या वतीने, Student फेडरेशन ऑफ इंडियाच्या वतीने जे काही आंदोलन चालू आहे त्याच्यामध्ये वसतिगृह प्रत्येक मुलाला भेटलं पाहिजे, त्याचप्रमाणे सेंट्रल किचन बंद झालं पाहिजे, अशा विविध मागण्या घेऊन जी संघटना आपण आंदोलन करतोय त्या आंदोलनाला आमचा गोहीखुर्द गावच्या वतीनं संपूर्ण पाठिंबा आहे.
आपण काय कोणाचा कोणी विचार करीत नाही, पण विचार करण्याची गरज आहे. तुम्हाला गरज आहे, आम्हाला पण गरज आहे. आज आपली मुलं, आज आपण तिथं पाठवतो, ती का सुज्ञ होती नाही याचं कारण हे निकृष्ट दर्जाचं अन्न, त्यांची बुद्धी चालत नाही. आपण म्हणतो तेल आहे, फणी आहे, सगळं आहे, परंतु ही पूर्तता आपल्या मुलांपर्यंत पोचत नाही आणि मुलं आपण मुलांनाच आपल्या दोष देतो. तर आपण सगळ्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. ऍडमिशन भेटत नाही, आता जाऊन येऊन शिकवलेल्या पोरा आपल्या इथून काय करतात? जरूर या माणसांच्या मागे, या पोरांच्या मागे आपल्या गावातील सुद्धा राजेवाडी ग्रामस्थांनी सुद्धा पाठिंबा दिला पाहिजे, मेळाव्याला हजर झालं पाहिजे. आपल्याला काय लगेच 6 महिने किंवा 2 वर्ष या दौऱ्याला नेणार नाही कोणी. ही आपली पण जा घ्या, अनुभव घ्या. आपण गावात भांडायला किती भांडू सगळं करू, पण इथं काही उपयोग नाही. पुढे घालून पहा, पुढे गेल्याशिवाय कळणार नाही. तर धन्यवाद पोरांनो. आसवले अजून कोण आहे, शेळके, या सर्व आलेल्या तरुण कार्यकर्त्यांचा आम्ही आमच्या गावकऱ्यांच्या वतीनं, मंडळाच्या वतीनं या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांचं हार्दिक अभिनंदन करू आणि त्यांना एक श्रीफळ आमचे मंडळाचे कार्यकर्ते देतील. सचिन मसे, सागर साबळे.